शिरोळ रोटरी हेरिटेज व नगर परिषदच्या वतीनं वृक्षारोपण. शिरोळ येथील जुना कुरुंदवाड रस्त्याच्या दुतर्फा शिरोळ नगर परिषद आणि Rotary Club of Heritage City Shirol यांच्या वतीनं मंगळवारी सकाळी एक मंडळ एक झाड या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं.
वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाची हानी होतीये. पर्यावरणाचा समतोल राखण्याकरिता वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. यामुळे शिरोळ नगर परिषदेच्या वतीनं शहरातील सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून एक मंडळ एक झाड हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मंगळवारी Rotary Club of Heritage City शिरोळचे पदाधिकारी व नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं जुन्या कुरुंदवाड रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील, सचिव मेजर प्राध्यापक के एस भोसले, खजिनदार चंद्रकांत भाट, इव्हेंट चेअरमन महेश माने, सदस्य डॉक्टर अतुल पाटील, संजय शिंदे, सचिन सावंत, पालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. लावलेल्या झाडांच्या संरक्षणाकरिता रोटरी हेरिटेज सिटीकडून ट्री गार्ड लावण्यात आले. यावेळी सार्वजनिक तरुण मंडळांनी एक मंडळ एक झाड या उपक्रमाअंतर्गत शहरातील विविध ठिकाणी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी घ्यावी, असं आवाहन मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी केलं. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सर्व पदाधिकारी व सदस्य नगरपालिकेनं राबवलेल्या सामाजिक उपक्रमात नेहमी सहभागी राहून शिरोळच्या वैभवात भर घालण्यासाठी प्रयत्नशील राहतील, असं आश्वासन रोटरी हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील यांनी दिलं. वृक्षारोपणासाठी लागणारे ट्री गार्डसाठी रोटरीचे सदस्य डॉक्टर अरविंद माने, आपालाल चिकोडे, शरद उर्फ बापू मोरे, संजय तुकाराम शिंदे, सुरेश देशमुख यांनी सहकार्य केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बंटी जाधव, पापाबाई झांबरे, पालिकेचे शिरोळ शहर समन्वयक साहिल मकानदार, विशाल पांढरे, संदीप महात्मे, प्रशिक कांबळे, दुर्वांकूर मोहिते, सर्जेराव पुंदे, विनायक लोंढे यांच्यासह रोटरी हेरिटेज सिटीचे सदस्य, पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.